नमस्कार, आज बघूयात आपण गुबगुबीत अशी पुरणाची पोळी. तर उद्या गुढीपाडवा आहे, तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. आणि आज आपण पुरणपोळी जी बनवणार आहे ती गूळ आणि साखर असे दोन्ही प्रमाण घेऊन आपण ही पुरणपोळी बनवणार आहे. तर थोडाही वेळ न घालता या रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी ही जी तुम्हाला वाटी दिसते त्या वाटीने मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. तर बघू शकता कुठलीही एक वाटी तुम्ही सिलेक्ट करा आणि त्या वाटीनं सपाट वाटी अशा 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली. आता पाणी घालून स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची, जेणेकरून जी काही पावडर वगैरे लावलेली असते ती सगळी निघून जाते. तर इथं धुवून घेतले. आता पाणी घालून घेऊया. तर एक ते 1.5 ग्लास पाणी घालून घेतले आणि आता त्याला आपण कुकरमध्ये 6 शिट्ट्या काढून घेण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. आता शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. तर इथं मी 2 वाटी मैदा घेतला आहे. 2 वाटी डाळीसाठी 2 वाटी मैदा. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि छान असं आता आपण हे मळून घेणार आहे. तर इथं मी पहिल्यांदा पाव वाटी तेल घेतले. अजून थोडंसं तेल आपल्याला लागणार आहे, पण आता पहिल्यांदा आपण पाव वाटी तेल यामध्ये पूर्णपणे घालून घेऊयात. मी इथं तुम्हाला परफेक्ट प्रमाण सांगितलं आहे हे पुरणपोळी बनवण्याची. पुरणपोळीची चव अगदी वेगळी आहे, खूप सुंदर अशी चव आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघू शकता इथं छान असं आता आपण हे तेल आपण ह्या पिठाला चोळून घेतले. आता काय करायचं की पाणी घालून थोडं थोडं पाणी घालत आपण हा आटा मळून घेणार आहे. अगदी मऊसूद असा आपण हा मैदा मळून घ्यायचा, म्हणजे आपली पुरणपोळी फुटत वगैरे नाही. तर इथं बघू शकता बऱ्यापैकी मी आता हे थोडं थोडं पाणी घालत मळून घेतले. आणि हे आधी जे तेल घेतलं होतं पाऊण वाटी ते पूर्ण घालून घेतलं होतं आणि परत मी इथं पाव वाटी तेल घेतले. आता काय करायचं आहे, थोडंसं तेल आणि परत थोड्या वेळानं पाण्याचा हात असं करत आपण हे पीठ मिळणार आहे, जेणेकरून ह्याला छान असे चकाकी पण येते आणि पीठ अगदी असं आपण जसं ओढलं तसं ते ताणतं. तर बघू शकता तेल, थोडं तेल थोडं पाणी असं करत आपण हे पीठ मळून घ्यायचं. आणि जसं आपण त्याच्यावर तेल टाकतो तर ते जे जे काही आपल्या हाताला पीठ लागतं ते परत ते हाताला न लागता छान असं मळलं जातं. तर याच पद्धतीने आपण आता हे पीठ आता मळून घेतले. बघू शकता आटा बघू शकता अगदी मऊसूद असा हा पीठ आपण हा मळून घेतले. आता आपण हे साईडला एका वाटीमध्ये काढून भिजत ठेवू शकता तुम्ही. सकाळी जर संध्याकाळी जर करणार असाल तर सकाळी जरी भिजत ठेवलं तरी चालतं. राहिलेलं जे तेल आहे ते सर्व या वाटीमध्ये घालून घ्यायचं, म्हणजे छान असं तेलामध्ये हे पीठ भिजत राहतं.
तुम्हाला लगेच जर करायचं असेल मळल्या मळल्या तरीसुद्धा तुम्ही करू शकता, पण जेवढा आटा ठेवाल तेवढा अजून त्याला छान असं बाइंडिंग येतं. तर इथं मी तेल सर्व तेलचे पाववाटी नंतर घेतलं होतं ते घालून घेतले. तर टोटल अर्धी वाटी तेल या आट्यामध्ये आपण घातलेलं आहे. असं या पद्धतीने बोटाशी आपण लावायची आणि छान असा आटा आपण आता भिजत ठेवूया एक 15 ते 20 मिनटं. आता आपण पुरणामध्ये घालण्यासाठी इथं मी वेलची आणि जायफळ घेतले. तर वेलची बघू शकता 10 ते 12 वेलची घेऊन सोलून घेतलेत आणि अर्ध जायफळ आहे त्याच्यातलं पण आपण थोडं ठेवणार आहे, पूर्ण जायफळ मी घालणार नाही आहे. तर अर्ध्यामधलं मी थोडंसं असं एक ते 2 चमचे होईल इतपत मी किसून घेतले. इकडे आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. 6 ते 7 शिट्ट्या घ्यायच्या म्हणजे डाळ आपली छान अशी शिजते. बघू शकता मस्त अशी आपली डाळ शिजले. तुम्हाला मी हातावर घेऊन दाखवते, बघू शकता पटकन अशी फुटते. आणि यामध्ये जे काही पाणी आहे ते आपण काढून घेणार आहे आमटी बनवण्यासाठी. तर पुरणपोळी जेव्हा आपण बनवतो तेव्हा येळवण्याची आमटी ही झालीच पाहिजे, त्याच्यासाठी आपण हे पाणी काढून घेणार आहे. या पद्धतीने प्लेट लावून आपण पाणी काढून घ्यायचं. आणि येळवण्याची आमटी जर तुम्हाला बनवायची कशी तर ते माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी तीही तुम्हाला करून दाखवेन. आता ह्याच्यातली डाळ पण आपण त्याच्यामध्ये काढून थोडीशी डाळ काढून ठेवली तर ती छान अशी आमटी होते, किंवा तुम्ही मसालाही घालू शकता, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. आता इथं आपण काय करूया की सपाट वाटी गूळ घालायचा. 2 वाटी आपण डाळ घेतली होती, 2 वाटीसाठी सपाट वाटी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर असं प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे. आता छान असं आपण मिक्स करून घेऊयात. तर अगदी वेगळी पद्धत आहे, साखर आणि गूळ. मोस्टली गुळाच्या पोळ्या किंवा साखरेच्या पोळ्या अशा करतात, पण ही साखर आणि गुळाची पोळी एकदा नक्की ट्राय करून बघा. ह्या गुढीपाडव्याला तुम्ही नक्की बनवा ही पोळी. आणि आपण छान अशा आता हे गूळ आपण ह्याच्यामध्ये कुस्करून घेतला आहे. आणि आपण जी काय आता वेलची थोडं ठेचून घ्या, म्हणजे ती आपण जेव्हा पुरणपोळी लाटतो तेव्हा ती अशी लागणार नाही किंवा पुरणपोळी फुटणार नाही, त्याच्यामुळे ठेचून घेतलेली आहे मी पण. आणि मग आता ह्यामध्ये टाकलेली आहे. आता एका कढईमध्ये तूप घालूयात. तर तूप शक्यतो तूप जेवढं घालाल तेवढी ही पुरणपोळी छान होते, त्याच्यामुळे तुपाचं प्रमाण यावेळी जरा बऱ्यापैकी चांगलं तूप घालून घ्यायचं. आता इथं मी 3 ते 4 चमचे होईल इतपत मी छोटे चमचे आपण जे पोहा खातो ते चमचे तूप घातले. आता आपण ही डाळ जी गुळात घातली होती ती परत थोडी शिजवून घेणार आहे, कारण गूळ आणि साखर घातल्यामुळे काय होतं की त्याला चांगलं पाणी सुटतं आणि ते पाणी थोडंसं आपण आटवून घेणार आहे.
तर ही पुरणपोळी माझ्या मैत्रिणीनं मला ही रेसिपी सांगितलेली होती. तिच्या हातची मी ही पुरणपोळी खाल्ली होती आणि अप्रतिम अशी ती लागत होती, म्हणून मी तिला खूप वेळाही विचारलं होतं की पुरणपोळी कशी बनवायची. तर आत्ता मी गुढीपाडवा आहे म्हणून ही म्हटलं करून बघूया आणि तुमच्याशी शेअर करूया. आता जे जायफळ किसून घेतलं होतं तेही घातले. छान असं आता आपण मीडियम फ्लेमवरती आपण ही डाळ आता शिजवून घेऊया एक 6 ते 7 मिनटं. आणि थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार, म्हणजे आपली ही डाळ छान अशी शिजते. आणि परत मी एक 4 चमचे होईतपत तूप घातले. जेवढं तूप तेवढी पुरणपोळी सुंदर लागते, त्याच्यामुळे मी तूप याच्यामध्ये भरपूर असं घालणार आहे. तर पहिल्यांदा एक 3 ते 4 चमचे आणि परत आता 4 चमचे तूप घातले मी. तुपाचा फ्लेवर असा वेगळाच येतो पुरणपोळीला. आता मीठ घालून घेतले, चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. आणि बघू शकता बऱ्यापैकी आपलं हे साखर गुळाचं जे काही पाणी झालं होतं ते आता आटलेलं आहे. या पद्धतीने आपण हे डाळ आपण शिजवून घ्यायची. बघू शकता जास्त एकदम कोरडं नाही करायचं, नाहीतर आपल्याला वाटण करताना वाटण करता येणार नाही, म्हणजे आपण जेव्हा चाळणीवर पुरण करतो तेव्हा. आता ही पुरणाची चाळण आहे, तुमच्याकडे जर पुरणाची चाळण जर नसेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये घालून तुम्ही सुद्धा ग्राइंड करू शकता. मिक्सरमध्ये घातल्यावर पण छान असं पुरण तयार होतो. आता आपण एक उभी वाटी घेतली, ग्लास वाटी काहीही घ्या आणि या पद्धतीने आता आपण हे पुरण तयार करून घेऊयात. जे काही तूप, वेलची आणि जायफळ घातले, अप्रतिम असा वास येतो करतानाच, अगदी वेगळी अशी पोळी चवीला लागते. अगदी आपण बाहेर एखाद्या रेस्टॉरंटमध्ये पुरणपोळी जी मागवतो त्या टाईपमध्ये याचा फ्लेवर येतो. तर छान असं आपण आता पुरण करून घेऊयात. याच पद्धतीने सर्व डाळ आता मी इथं करून घेणार आहे. तर बघू शकता इथं मी सर्व पुरण आता करून घेतलं आहे. मग मस्त असं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या पोळ्या करायच्या आहेत तेवढ्या तुम्ही पुरणपोळ्या करू शकता. राहिलेल्या पुरण तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. 8 ते 10 दिवस त्याला काहीही होत नाही. आता इथं पीठही आपलं छान असं तेलामध्ये मुरलेलं आहे. परत छान असं एक 2 ते 3 मिनटं मळून घेऊयात. अगदी मऊसूद असं पीठ आपलं तयार झालं आहे. बघू शकता असं ओढल्यानंतर ताणतं. याच पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी तूप घेतले लावण्यासाठी, पीठ घेतले आपलं गव्हाचं पीठ घेतले. आता लाटताना मैदा मळला आहे आणि लाटण्यासाठी मी गव्हाचं पीठ यूज करणार आहे. तुम्ही मैदाही घेऊ शकता, असं काही नाही. आता आपण छोटासा गोळा घेऊयात. बघू शकता एकदम छोटासा गोळा घेतला आहे, जास्त गोळा मोठा घ्यायचा नाही. आपण छोट्या छोट्याशा पोळ्या करणार आहे. तुम्हाला जर मोठी पुरणपोळी करायची असेल तर तुम्ही मोठा गोळा घेऊ शकता. तर मी ते छोट्या छोट्याशा पुरणपोळ्या बनवणार आहे.
आणि ही पुरणपोळी कुठेही फुटत वगैरे नाही, त्याच्यामुळे तुम्ही जेवढा मोठा गोळा घेतला आणि लाटली तरीही काही हरकत नाही. आता बघू शकता पेढ्यापेक्षा थोडासा मोठा असा मी गोळा पुरणाचा घेतलेला आहे. या पद्धतीने भरून घ्यायचा. डाव्या हाताचा अंगठा या पद्धतीने अंगठ्यानं पुरण असं दाबून घ्यायचा आणि उजव्या हाताची दोन बोटं अंगठ्याने अंगठ्याच्या शेजारचं बोट कडेनं असं दाबत दाबत आपण हा गोळा करायचा. एक्स्ट्रा जे पीठ होतं ते काढून घ्यायचं या पद्धतीने आणि असा हा गोळा तयार करून घ्यायचा. आणि समजा गोळा काढताना जर फुटला, तर माझं इथं थोडंसं मी पीठ ओढताना तुटलं तर थोडासा मैदा परत त्याला मी लावून घेतला आहे. आणि आता आपण पोळपाटावरती थोडंसं सुकं पीठ गव्हाचं टाकून घेतले आणि आता आपण पोळी लाटून घेऊयात. तर पोळी लाटताना बघा या पद्धतीने लाटणं फिरवायचं, वरून खाली असं हलक्या हाताने फिरवायचं म्हणजे पुरण बाहेर येत नाही. छान अशा ह्या पुरणपोळ्या होतात आणि चव ही अगदी वेगळी अशी चव आहे. नक्की ट्राय करून बघा. आपण जे काही ह्याच्यामध्ये तुपाचा यूज केला आहे, वेलची जायफळाचा एक फ्लेवर वेगळाच येतो, त्याच्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि शक्य जेवढं होईल तेवढं ह्या पोळीला तूप लावा, तेल न लावता, कारण तुपाचा जो फ्लेवर आहे तो वेगळाच येतो. आणि जर तुमच्यावर तूप नसेल तर मग तुम्ही तेल लावू शकता, असं काही नाही. तर पाहू शकता इथं आपण ही पुरणपोळी तयार झाली. तवा छान तापवून घेतला आहे. आता आपण घालून घेऊयात पुरणपोळी. तर पहिल्यांदा मी तव्यावरती तेल तूप असं काहीही टाकलेलं नाही, फक्त तवा तापवून घ्यायचा आणि पुरणपोळी टाकून द्यायची. कोरडीच अशी दोन्ही बाजू आपण पहिल्यांदा भाजून घ्यायच्या. आता बघू शकता खालची बाजू आता ही जी वर केली ती भाजून घेतली म्हणून आता मी वरून तूप लावते. आणि परत आता दुसरी बाजू पलटल्यानंतर आपण वरून तूप लावून घ्यायचं. आणि छान अशा दोन्ही बाजू आतून आपण भाजून घेऊयात. तर कुठंतरी थोडीशी भाजताना फुटली की त्याची हवा निघून जाते आणि त्याच्यामुळे आपली पुरणपोळी शक्यतो कधी कधी फुगत नाही, पण काही हरकत नाही. तर याच पद्धतीने बाकीच्याही पुरणपोळ्या इथं मी करून घेतलेत. बघू शकता मस्त अशी आपली इथं पुरणपोळी तयार झाली. तर बघू शकता फोडून दाखवते. या पद्धतीने आपली इथं ही साखर आणि गुळाची पुरणपोळी तयार होते. तर नक्की ट्राय करून बघा ह्या गुढीपाडव्याला आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.